वंचित बहुजन आघाडीच्या शेगाव तालुका पक्ष कार्यालयाचं उद्घाटन संपन्न. RC 24 news चॅनलचे संपादक राजेश बाठे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, वंचित बहुजन आघाडी शेगाव तालुका शहर पक्ष कार्यालयाचं उद्घाटन जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांच्या अध्यक्षतेखाली व डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 4 ऑक्टोबर रोजी पार पडले. यामध्ये डॉक्टर प्रवीण पाटील साहेब यांनी तालुक्यातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्ष कार्यालय असणं गरजेचं आहे, या दृष्टिकोनातून पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं. समाजातील दुर्बल घटकांच्या सामाजिक समस्या अहोरात्र लढा देण्यास आम्ही समर्थ आहोत. या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आपल्याला फक्त वंचित बहुजन आघाडीच न्याय देऊ शकते असा विश्वास निर्माण झाल्यामुळं जनतेला वंचित बहुजन आघाडीकडून अपेक्षा वाढल्या. दिवसेंदिवस तालुक्यात पक्ष भक्कमपणे उभा राहत आहे. जनसामान्यांच्या समस्या पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, बांधकाम विभाग, पंचायत समिती, कृषी विभाग, नगर परिषद अशा शासकीय कार्यालयात ग्रामीण शहरी विभागातील लोकांना हेलपाटे मारूनही न्याय मिळत नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित शरद वसतकार, पश्चिम विदर्भ उपाध्यक्ष डॉक्टर राजकुमार शेगोकार, जिल्हा समन्वयक राजेंद्रजी शेगोकार, जिल्हा समन्वयक विशाखाताई सावंत, जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी अनिल भाऊ वाकोडे, युवा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी इखारे, माजी जिल्हा सरचिटणीस विठ्ठलभाऊ पाटील, माजी सभापती पंचायत समिती शारदाताई पाटील, माजी सभापती पंचायत समिती शालिनीताई सोनवणे, दादाराव अंभोरे, संगीताताई ससाने, उमेश इंगळे, श्रीकृष्ण गवई, किरण सावदेकर, मोहन पाटील, विशाल चोपडे आणि मोहम्मद सलमान भाई, शहर अध्यक्ष संदेश कुमार शेगोकार, कैलास दाभाडे, चंद्रमणी भोजने, प्रमोद भारती, सुधाकर इंगळे व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरातील तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडी जळगाव जामोद मतदारसंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहुजन आघाडीच्या वतीने शेगाव शहर व शेगाव तालुक्यासाठी एक संपर्क कार्यालयाचे इथे देवाभाऊ हिवराळे जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे. या प्रसंगी सर्व बुलढाणा जिल्ह्याचे समन्वयक, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडी व बाळासाहेबांवर प्रेम करणारी सर्व मंडळी इथे उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचे उद्घाटन झाले आहे. या कार्यालयातून जनतेच्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या संबंधित त्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांना मदत होईल अशा प्रकारचे इथे कारवाई करण्यात येईल आणि हे कार्यालय लोकांच्यासाठी लोकाभिमुख ठेवून आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या सरकारी योजना असतील त्या संबंधित लोकांना मदत करण्याचं हे कार्यालय काम करेल अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांना या प्रसंगी उपस्थित झाल्याबद्दल पत्रकार मित्र आणि सर्वांना धन्यवाद देतो.